आज माझ्या छोट्याशा गार्डनमध्ये झाडांना भरपूर अशी फुलं आलेली आहेत आणि बाप्पांना प्रिय अशी जास्वंदीची फुलं आज आलेली आहेत. तर सकाळी सकाळी ना असे मस्त फुलं बघितली ना ताजी ताजी की मन एकदम प्रसन्न होतं. आणि देवासाठी फुलं तर आपण विकत आणतोच म्हणा, परंतु जेव्हा घरच्या बागेतील अशी फुलं मिळाली आपल्याला ताजी ताजी पूजा करायला तर एक वेगळाच आनंद मिळतो. आणि देवालासुद्धा ही फुलं प्रिय वाटत असतील, कारण ही फक्त फुलं नाही आहेत तर हे माझ्या मेहनतीचं फळ आहे. झाडांना लावण्यापासून त्यांना फळं फुलं येईपर्यंत खूप मेहनत घ्यावी लागते, त्यांना खूप जपावं लागतं, त्यांना म्हणजे आपल्या मुलांप्रमाणे जपावं लागतं अगदी मी तर म्हणते, कारण तेव्हा कुठं झाडं ही इतकी छान फुलं आपल्याला देतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की देवालासुद्धा ही फळं खूप फुलं फळं इतकी प्रिय वाटत असतील, कारण खरंच ही फक्त फुलं नाही आहे तर हे माझ्या मेहनतीचं फळ आहे. तर बघा आपली देवपूजा आणि आपलं देवघर आज घरच्या फुलांनी किती सुंदर दिसतंय, मन अगदी प्रसन्न होऊन गेले बघून.